नगर शहरात नव्यानं सुरू झालेल्या सरकारमान्य आशीर्वाद विवाह संस्थेच्या माध्यमातून गरीब गरजू विवाहितांची लग्न योग्य अशा जोडीदारासोबत या संस्थेच्या माध्यमातून लावली जातात, अशी माहिती या संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर मंजुषा प्राचार्य यांनी दिली आहे.
बंधन संस्था आहे नगरमध्ये सध्या चालू केलेली आहे आपण नवीन. प्रॉपर आपलं नाशिकला होतं, त्याचं आपण सेंटर इकडे घेतलेले. सध्या शाखा चालू झालेली आहे एक सध्या 2-3 वर्षापासून हे कार्यरत आहे कोर्टाच्या मागे. तर माझ्याकडं हे मांडुळे नावाचे आले होते श्रीगोंद्याला, त्यांनी फॉर्म भरलेला होता. तर त्यांचं कुठूनही जमत नव्हतं. सध्या त्यांनी मला की मला फार प्रॉब्लेम आहे, दुष्काळ आहे, काही माझं जमत नाही मॅडम. तर एक माझी जाहिरात बघितली त्यांनी आणि त्यांना त्या माझ्याकडं आल्यानंतर त्यांना मी शिरूरची मुलगी दाखवली, तिलाही पटलं. ती बोलली माझ्याकडे काही पैसे नाही, आम्ही घर गरीब आहे, काही चालीरीती नाही, काही नाही, ना बँड ना बाजा ना घोडा, काहीच नाही आमच्याकडे. तिला कपड्यावर ते स्वीकारायला तयार आहे. त्यांचं दोघांचं एकमेकाची मत संगनमताने त्यांचं जमलं आणि मी त्यांना थोडंसं सपोर्टिव्ह केला त्यांना मी. आता ते समोर माझ्या बसलेले.
या संस्थेतून आपला विवाह जुळला. 2 वर्ष झाला विवाह जुळतच नव्हता आपला. बरंचसं प्रयत्न केलं, नातेवाईकांकडे बघितलं, कुठे जुळलं नाही. मग यांची ॲड वाचल्यानंतर मी आलो संस्थेकडे, आशीर्वाद विवाह संस्थेकडे आल्याच्या नंतर आपला विवाह त्यांनी 3 महिन्यात करून दिला.